आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर नगर परिषद निवडणुकीसाठी आज सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान केंद्रांवर मतदानाला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख ठिकाणी प्रत्येक प्रभागात मतदान केंद्रे असल्यामुळे नागरिकांना मतदानासाठी जाणं अधिक सोयीस्कर झालं. काही केंद्रांवर सकाळपासून गर्दी पाहायला मिळाली तर अनेक ठिकाणी शुकशुकाट होता. दुपारी काही मतदान केंद्रांवर तर लांबलचक रांगा देखील पाहायला मिळाल्या. संगमनेर नगर परिषदेचं एकूण मतदान सत्तावन्न हजार सातशे चौदा इतकं आहे, तर दुपारी दोन वाजेपर्यंत वीस हजार नऊशे पासष्ट इतकं मतदान झालं. म्हणजे साधारणतः छत्तीस पूर्णांक तेहतीस टक्के इतकं मतदान दुपारपर्यंत पूर्ण झालं. दुपारपर्यंत कुठल्याही मतदान केंद्रावर गडबड, गोंधळ किंवा वादाची नोंद झाली नसून सर्वत्र शांततेत मतदान प्रक्रिया पार पडतीये. या मतदान केंद्रांना संगमनेर सेवा समितीच्या वतीनं माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे तर दुसरीकडे शिवसेना भाजपाच्या वतीनं आमदार अमोल खताळ हे भेटी देत आहेत. तेथील बूथ प्रमुखांशी संवाद साधत मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करतायत. संगमनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सेवा समितीकडून डॉक्टर मैथिली तांबे आणि शिवसेना भाजपा आरपीआय आघाडीकडून सुवर्णा खताळ या मैदानात असल्यामुळे या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. आज जरी मुख्य मतदान होत असलं तरी मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे, कारण संगमनेर नगर परिषदेच्या आणखी तीन जागांसाठी प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक पंधरा येथील निवडणूक प्रलंबित असून ती वीस डिसेंबरला पार पडणार आहे. त्यामुळे आज झालेल्या मतदानाचा आणि वीस तारखेला होणाऱ्या मतदानाचा एकत्रित निकाल संगमनेरकरांना एकवीस डिसेंबरला ऐकायला मिळणार आहे. यावर्षी शहरातील नोकरदार वर्गानंही मतदानासाठी विशेष सुट्टी घेतल्याचं पाहायला मिळतंय. अनेक कार्यकर्ते घराघरात जाऊन मतदारांना मतदानासाठी आणण्याचं काम करतायत, तर विविध सामाजिक संघटनांनी मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेत. काही केंद्रांवर ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअर, पिण्याचं पाणी आणि सावलीची सोय उपलब्ध करून दिली गेली आहे. युवकांमध्ये उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. अनेकांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावत सेल्फी पॉईंटवर फोटोही काढले. दुपारनंतर मतदानाचा वेग आणखी वाढेल अशी प्रशासनाची अपेक्षा आहे. संध्याकाळपर्यंत मतदानाची टक्केवारी उल्लेखनीयरित्या वाढेल अशी परिस्थिती दिसतीये. दोन्ही प्रमुख पॅनलमध्ये चुरस असल्यामुळे शहरात निवडणुकीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.